रस्त्याच्या कडेला जवळ टाकले. गड आहे तिकडे वरती, तो देऊळ बघताय, तिकडे आपल्याला जायचं आहे. पण ते मधमाशांचे पोळे बघा किती आहेत, एक दोन तीन चार. आयला एक नंबर, एक नंबर. बघ माकडं इथे. आयला जाऊ की नको जा पुढे. तो बघ आधी झोपलात ना तर एक पायवाट आहे, पण पायऱ्या बनवलेल्या आहेत. जशा आपण सड्यावर जायसाठी घाटी आहे ना, त्या पद्धती ही पण घाटी बनवली आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, वाठाड्याच्या नवीन ब्लॉगमध्ये मी नवी गुरु तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर पहिले गणपतीचे दर्शन घेऊ. त्यासाठी आलोय चिरनेरला महागणपतीच्या इथे, आणि मग पुढे काय होईल ते बघू आज. तर गणपती बाप्पाचं दर्शन झालं आणि या साईडला महादेवाचं देऊळ आहे, तसेच हे एक पटांगण आहे. तिथे चिरनेरचे जंगल सत्याग्रह झालेला ना, त्या महात्म्यांचे पुतळे उभे केलेले आहेत. रघुनाथ मोरेश्वर नाविक कोपरोली. नंतर हे आहेत परशुराम रामा पाटील पानदिवे. हे आहेत हसुराम बुधाजी घरत खुपटे, नाग्या महादू कातकरी चिरनेर.
यांची काय माहिती दिलेली नाही आहे. विजयी मिरवणूक एकोणीसशे बासष्ट साली पडलेल्या काही स्पष्ट दिसत नाही. इथे हे ढाकू गवत्या फोफेरकर चिरनेर, नंतर रामा बामा कोळी मोठी जुई, नंतर आनंदामाया पाटील धाकटी जुई आणि शेवटी आलू बेमट्या मात्रे दिगोडे. तर इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे. सोबत वडा या पारावर सुद्धा बसू शकतो आपण, या साईडला सुद्धा बसू शकतो. आणि ते मुलांनी क्रिकेट खेळण्यासाठी ग्राउंड बनवलं आहे, मीन्स पिच बनवले. या साईडला महादेवाचं देऊळ आहे, ते तिकडे गणपतीचं देऊळ. तर जसं शंकराचं मंदिर आहे या साईडला आहे ना, पाठीमागे बैरी देवाचं देऊळ आहे, त्यांचंही दर्शन घेतलं. आता जाऊया पुढे, बघूया आजच्या ब्लॉग मध्ये अजून काय काय होतंय. रस्त्याच्या कडेला जवळ टाक. आता हा रस्ता पाहू शकता, गावचा रस्ता आहे पण काय बनवलेला आहे, एकदम राईड करायला एकदम मस्त रोड आहे. आणि आजूबाजूला झाडं कमी आहेत, कारण की खारी जमीन आहे त्याच्यामुळे, पण रस्ता एक नंबर. ते पुढे खारफुटीची झाडं बघू शकता, म्हणजे खाडीच्या बाजूलाच आहे. तर आता आम्ही चाललोय मर्दनगडावर आवऱ्याच्या इथे, आणि त्या रूटवर आहोत. तर तुम्हाला दाखवतो रूट. ही आपली जुईनगरवरनं Vasheni जी बस येते ना, चौतीस नंबर, तिचा लास्ट स्टॉप आहे. तिथून वशेणीवरनं आतमध्ये जायला रस्ता आहे, त्या रोडने आपण जाऊया पुढे. तर सध्या आहोत Vasheni गावच्या रोडमध्ये. तर हा Vasheni गाव आहे आणि याच्यावरनं आपल्याला जायचं आहे मर्दनगडला वरती. तर माझ्यासोबत आता निक्की आहे.
तर आता आपण आहे ना, जो रोड आहे हा Vasheni टू पेन हमरापूरला जातो, पण तिथूनच आपल्याला इथे एक kadape गावाकडे जाणारा रस्ता दिसतो, तो रूट घ्यायचा आपल्याला.
तिथं बोर्ड पण
तिथे सुद्धा लिहिलेलं आहे बघा, किल्ले Mardangad. तर आपल्याला ह्या रूटने स्ट्रेट गडाच्या पायथ्याशी जायचं आहे. तर पुन्हा सांगतो, जसं आपण वशेणीवरनं येतो तो स्ट्रेट रोड जाईल पेन हमरापूरला. आपल्याला स्ट्रेट रोड न जाता ते एक चौकी टाईप लागते, तिथे लिहिलेलं आहे kadape, आणि तो रूट आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे.
आणि तिथे पाटी पण लावले किल्ले Mardangad म्हणून.
आणि ओके, तर तिथे पाठी सुद्धा लावले किल्ले Mardangad, तर त्यानुसार त्या रोडने आपण येऊ शकतो. तर आपण ह्या रूटने यासाठी आलोय की जर आपण आवऱ्या इथून गेलो असतो, Aawre गावात, तर आपल्याला by distance forty five minutes लागले असते चालत जायला. तर एक नॉर्मल रस्ता म्हणजे शेताच्या बांधावरनं जावं लागलं असतं. तर ते टाळण्यासाठी आम्ही बाय रोड येतोय. हा जो रोड आहे ना तो थेट आपल्याला गडाच्या पायथ्याशी नेऊन सोडेल, त्यामुळे आम्ही बाय रोडने जातोय. तर सध्या आता आम्ही येऊन पोचलोय गडाच्या पायथ्याशी. तर गड आहे तिकडे वरती, तो देऊळ बघताय, तिकडे आपल्याला जायचं आहे. पण त्याच्या अगोदर आम्ही आलो इथे खाली जे ब्राह्मण देवाचं देऊळ आहे ना ते ते तर तुम्हाला दाखवतो ब्राह्मण देवाचं देऊळ. आणि मुख्य म्हणजे पूर्णपणे स्वच्छता आहे आणि शांतता. तर हे खारफुटीचं जंगल आहे पूर्ण. ह्या रूटने आपण आलो. तो समोर आहे Mardangad आणि हा पूर्ण देवळाचा आवार. आणि क्या माझा शाळेपासूनचा मित्र, सॉरी कॉलेजपासूनचा मित्र. आणि जाऊया आतमध्ये देवळात. तर हा बाजूचा रस्ता आहे, आपण मुख्य द्वाराने जाऊ. तर देवळाचं हे मुख्य द्वार आहे.
तर आत्ता दर्शन घेतलं आणि थोडा इथे थांबून वेळ थोडा वेळ इथे थांबू आम्ही. तर हा निक्या जवळ दोन हजार अकरा जेव्हा मी कॉलेजला लागलो तेव्हापासूनची आमची मैत्री आहे. सेम हर्षद, मी आणि अजून तीन चार जण आहेत. हळूहळू कधी कधी भेट होईल त्यांची पण. तर सध्या आता हा निक्याला पहिल्यांदाच बघतोय तुम्ही म्हणून दाखवतो. तर आता आम्ही ब्राह्मण देवाच्या देवातून निघतोय आणि वरती किल्ल्यावर जाऊया. चला पुढे जाऊया, देतो हेल्प. तर हा रस्त्याने आपण आलो आणि इथून आपण लेफ्ट घेतलेला आणि इथून आपण ब्राह्मण देवाकडे गेलेलो. आपण राईट मारूया. राईट मारून रस्ता जातो आपल्याला गडावर जाण्यासाठी. तो निक्या थांबलाय गाडी घेऊन. हेवी ड्रायव्हर आहे निक्या, तो नेल गाडीवर, आपण जाऊ चालत. तर हा आसपासचा नजारा बघा, लोक शेतातली शेतातली कामं करतात त्यांची आणि आजूबाजूला घरं म्हणजे आता तुम्हाला दाखवतो, ते तिकडं लांबवर दिसत आहेत, तिकडं तो Vasheni गाव आहे आणि आवरा गाव वरून दिसेल, वरती जाऊया. तर भर दुपारी दोन वाजलेत आणि दोन वाजता डोंगर चढतोय. मागे वाडाची सावली बघा, खतरनाक आहे. तर या मार्गे आपण वरती चढलो, इथे आपली गाडी लावली आहे आणि आपल्याला इथूनच वरती गडावर जायचं आहे. इथे रूट दाखवला आहे, एक ब्राह्मण देवाच्या देवळाकडे जातो आणि हा वाला किल्ले मर्दनकडे. चला मग जाऊया वरती. तर ह्या रूटने आपण वरती आलो. वरती जसं आलो समोर आपल्याला दिसतो महादरवाजा आणि याच्या आजूबाजूला ही तटबंदी आहे जी आत्ताच बांधलेली आहे. म्हणजे जे गड संवर्धन करतात ना त्यांनी गड तटबंदी बांधलेली आहे. इथली जी लोकल लोकं आहेत, जी मुलं आहेत, ती गड संवर्धन जे करतायत त्यांच्या माध्यमातून हे बांधलं गेलेलं आहे. हे पूर्ण ढासळलेलं होतं. तर गडाच्या बाजूलाच हे वडाचं मोठं झाड आहे.
हे भरपूर जुनं झाड आहे, आपण बघू शकता, कारण की हे किती मोठ्या एरियामध्ये पसरलं आहे. सोबतच इथे मधमाशांचे पोळे बघा किती आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, ह्याचा मोजता येत नाही एवढे गडाचे पोळे, ह मधाचे पोळे सगळे. आणि ते सुद्धा आग्या माशाचे पोळे आहेत. ही माहिती जर निक्याने दिली. तो निक्या तिथे वरती उभा आहे, जाऊया त्याच्याजवळ. तो आता आपण गडाच्या मुख्य ठिकाणी आलोय. वा, आयला एक नंबर, एक नंबर. मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण गडाच्या टॉपवर आलेलो आहोत, म्हणजे डोंगराच्या टॉपवर. आणि इकडे नद्या जिथे समुद्राला मिळतात ते ठिकाण इथून आपले क्लिअरली दिसतंय.
नद्या.
मोबाईलमध्ये कशा प्रकारे दिसत असेल I don't know, पण तर मंदिर या साईडला आहे. आपण मंदिरात जाण्याच्या अगोदर राईट साईडला काय काय आहे ते बघू. जसं राईट साईडला आपण येतो तर इथे जसा प्रत्येक ठिकाणी असतो तसा आपला भगवा आहे. आपला भगवा महाराजांचा तो इथे आहे. तसंच या साईडला जायसाठी एक पायवाट आहे, पायवाटेने पुढे जाऊ. तर पायवाटेने जसे पुढे आपण आलो तिथे गडाची थोडक्यात माहिती दिलेली आहे, ते आपण थोडक्यात माहिती, तर तुम्हाला ही माहिती वाचायची असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही ही माहिती वाचू शकता आणि शेअर करू शकता. तर गडाच्या आपण उजव्या साईडला आहोत सध्या. तर इथून आपण पाहू शकतो गडाच्या खाली पूर्णतः जंगल आहे. जंगल जाऊन पुढे संपतोय, खारपुटी चालू होते, खारपुटीच्या पुढे मग खाडी चालू होते. तर इथून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला, पण इथून दिसेल की नाही दिसेल ह्याचा अंदाज येत नाही मला. एक मिनटं खाली जातो, खाली निसरटी वाट आहे असा असा. ओके, तर तुम्हाला दिसत असेल तर तो तिथे आहे आपला करंजा डोंगर. करंजा म्हणजे द्रोणागिरीचा डोंगर. तर तिथून ज्या फेरी सुटतात त्या इकडे इकडे पाहू शकता, जिथे तो डोंगर असा अदृश्यपणे दिसतोय ना, तिथे अलिबागला जाण्यासाठी रेवस मीन्स रेवसचा जेटी आहे ती तिथे आहे. रेवसचा डोंगर बोलू शकतो आपण, तो तिथे आहे. म्हणजे संपूर्ण हा जो पट्टा आहे हा पूर्ण पाण्याने वेढलेला आहे. तर ह्या साईडचा भाग आपण बघितला, आता मंदिराकडे जाऊ. त्या मंदिराची इथून मे बी आपल्याला रेवसचा डोंगर नीट दिसेल.
आता सूर्याची प्रखर किरण आहेत ना, त्याच्यामुळे तो तिकडचा डोंगर आपल्या इथून नीट दिसत नाही आहे, अस्पष्ट असा दिसतोय. पण तुम्ही अंदाज लावू शकता की तो तिथे आहे ना तिकडे, म्हणजे हे मधला जो भाग दिसतो त्याच्या पुढचा तो भाग आहे ना, तो रेवस डोंगर आहे. चला आता आतमध्ये जाऊया देवळात. तर हे इथे नावावरनं तुम्हाला समजलं असेल एकवीरा आईचं देऊळ आहे. तर हे मुख्यद्वार आहे देवळाचं, आई एकवीरा आई मंदिर Mardangad Aawre. चला तर देऊळ बघू शकता तुम्ही, चिऱ्याचं बांधकाम आहे, चिरा आहे. तर तुम्ही पाहू शकता समोरच आपली आई माऊली आहे आणि बाजूलाच महाराजांची मूर्ती बसवलेली आहे. जसं बघायला गेलं तर छोटंसंच देऊळ आहे, पाहू शकता आजूबाजूला. पण इथली शांतता एक नंबर आहे. सध्या बॅकग्राऊंड आवाज आवाज येतोय तुम्हाला, कारण की निक्याने व्हिडिओ चालू ठेवली आहे त्यामुळे, आणि इथं आवाजसुद्धा घुमतोय. तर बाहेर जातो मी. मुख्य म्हणजे आहे ना इथे हा जो वड आहे तो पाहू शकता तुम्ही, आणि भरपूर मोठ्या जागेत पसरला आहे वड. आणि इथे सुद्धा एक देऊळ आहे, देव आहे, पाहू शकता. तर जायला भीती वाटते कारण की तिथे मधाचे पोळे जे बघितले आपण त्याच्यामुळे. तर किल्ले मर्दनगडावर आहे आणि सध्या बसलो आहे. जो वड आहे, I don't know किती वर्ष जुना आहे, पण त्या वडाच्या एका फांदीवर बसलो आहे आणि समुद्रातून जी खारी हवा येते थेट अशी वरती येते, त्यामुळे ते एकदम सावलीत आहेत पण एकदम गारठा आहे, एक थंड हवा आहे, एकदम एक प्रसन्न असं वातावरण आहे ते, बरं वाटतंय. हार्डली म्हणजे दिवसातून एक दोन लोक येत असतील अंदाजच सांगू शकतो मी, येत पण असेल नसतील पण येत, पण एक बघण्यासारखे ठिकाण आहे, नक्की येऊन व्हिजिट द्या तुम्ही. जर तुम्ही आसपास असाल नवी मुंबई वगैरे, तर नवी मुंबईवरनं म्हणजे समजा बेलापूर, बेलापूरवरनं हार्डली तीस किलोमीटर असेल मे बी. आणि तुम्ही बघितलात तिथे आपल्याला चौतीस नंबरची म्हणजे जुईनगर चौतीस नंबर जर बस आहे ती तुम्हाला थेट Vasheni गावापर्यंत आणून सोडू शकते. नक्की विजिट द्या. तर आता खाली अजून देऊळ आहे ना, देव आहे तिथे चाललो आहे. हा बघ माकडं आहे इथे. हा येतला जाऊ की नको जा पुढे. तो बघ आधीच हा इथून आहे ना आतमध्ये जाण्यासाठी गेट आहे, पण हा इथेच आपला हनुमानाचा भक्त थांबलाय. तो जर हलला तर आपल्याला पुढे जाता येईल, नाही तर इथूनच शूट करू आपण. काय हलत नाही, हल्ले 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 महाराज हल्ले, माहीत नाही कुठे चाललाय
तिथंच चाललं जिथं देव.
तो, जाऊन तिथेच थांबलाय. आपल्याला जाता येत नाहीये पुढे. हा गेला, चालला चालला. तर महाराजांनी आपल्याला जायला रस्ता तर दिला. हा तर इथून आतमध्ये जायचं कुठून, इथून असेल
ह्यो जायच रोड आहे. इथून इथून आणि इथून यायला.
यायचा. भाऊ घुसतोस काय? हा, घुसलास तर आला.
असं जायचं, किती पण जाडा माणूस असेल तरी येतोय.
ओके ओके,
इथं पाया पाडायचा आपला, देवाचं दर्शन घ्यायचं आणि ह्या रस्त्याने रिटर्न यायचं.
या रस्त्याने बाहेर यायचा. ठीक आहे, आता तू दर्शन घेतलं तर मी जाऊन येतो.
आणि किती पण जाडा माणूस असला तरी ह्याच्यातून जातो, कोणालाच अडचण येत नाही जायला.
जायला येत नाही मग आता.
हो, किती पण जाडा असला तरी पण जातो ह्याच्यातून.
हो
ती देवाचीच हे, किती पण झाडं, किती पण किती पण मोठा असू दे.
करणी. ओके, येताना गडाच्या त्या साईडने आलो, पण आता जाताना निक्याने या वाटेने यायचं आहे. बोललो या वाटेने जाऊन बघू. चला. पण वड आणि मेन मधाची पोळी. वड भरपूरच मोठा आहे, रुंद आहे आणि ही पायवाट आहे. या पायवाटे आपण खाली उतरू. नाही काय दिवस चांगला आहे आजचा. हनुमान दिसला आपल्याला.
तर आता निक्याला सांगतच होतो की दिवस आजचा आपला चांगला आहे, आपल्याला हनुमानाचं दर्शन झालं. आता इथून आपण गाडीकडे जाऊया. ना तर एक पायवाट आहे, पण पायऱ्या बनवलेल्या आहेत. जशा आपण सड्यावर जशी घाटी आहे ना त्या पद्धती ही पण घाटी बनवली आहे. आणि हा वड बघा,
वडाचा व्ह्यू दाखव इथून.
बाई फोनमध्येच येत नाही व्ह्यू. हा एवढा मोठा वड आहे. म्हणजे आता खाली उतरतोय तिकडे शेतात बघा लांब अशा त्या काकी वगैरे शेत शेतीची कामं करतायत.
इथून पण पूर्ण वड आहे.
तर तुम्हाला आहे ना हा वड दाखवतो किती मोठ्या एरियात, मोबाईलमध्ये जितका कव्हर होईल तुम्हाला वाटत असेल पण भरपूर मोठ्या एरियात कव्हर होतोय. तर तुम्हाला तो दाखवतो, मोबाईलमध्ये पहिला कव्हर झाला पाहिजे.
गडाच्या त्या बाजूला एंड एंड गड लागतो, म्हणजे गड मंदिर लागतं.
तर विचार करा, हा पूर्ण वड आहे संपूर्ण, जो मोबाईलच्या पूर्ण कॅमेऱ्यात येत नाही, त्यामुळे आपण ह्या साईडचा अर्धा दाखवतो, सोबतच ह्या साईडचा अर्धा. म्हणजे हा वड आहे जो स्टार्टिंग होतो याची इथून असा संपूर्ण हा इथे न संपता त्या साईडला पण आहे, त्या साईडचा भाग थोड्या वेळात दाखवतो, पण हा संपूर्ण वड आहे. तर हा काय असा फाय एक्स लेन्सवर दिसतोय वाईड अँगलमध्ये, पण वाईड अँगलमध्ये नीट दिसणार नाही तुम्हाला वड. तर हा इथपर्यंत असा वड पसरलेला आहे, सोबतच त्याच्यावरती मधाचे पोळे. तर तो Vasheni गाव जसा बोललो मी, आणि ह्या साईडला Aawre गाव येईल, इथून दिसत नाही आपल्याला पण आहे. तिकडे आहे ना Aawre गाव आहे, तोच आहे ना रे, हा तो टावर दिसतोय ना तो Aawre गाव आहे. आणि तिथूनच हा डोंगर तिकडे स्टार्ट होऊन एंडला गड आहे, एवढा येणार नाही नंतर. तर मंडळी आत्ताच आपण मर्दनगडाची स्वारी पूर्ण केली आहे आणि परतीच्या प्रवासाकडे निघालो आहे. तर मर्दनगडाचा हा अनुभव आजचा एक निसर्गरम्य असा अनुभव होता माझ्यासाठी. आणि इथलं म्हणजे एक नैसर्गिक वातावरण जे होतं ना ते एक आल्हाददायक होतं, उत्तम होतं. जसं आपण ब्राह्मण देवाच्या देवळात बसलो, पूर्णपणे शांतता होती, एक सुंदर अशी वाऱ्याची झुळूक येत होती, आपण पाहिलीत. तर नक्कीच मी बोलतोय तुम्ही या ठिकाणी येऊन भेट द्या. जसा मी रस्ता दाखवलाय तुम्हाला त्या पद्धतीत तुम्ही येऊ शकता. जुईनगरवरून आपल्या थेट बस भेटेल Vasheni, वशेणीवरनं तुम्ही रिक्षा करून आतमध्ये येऊ शकता. तर जास्त हार्ड लांब नाही आहे, हार्डली जर पकडलात तुम्ही तर बेलापूरपासून तीस एक किलोमीटरच्या अंतरावर हे गाव आहे, आवरे गाव. वीस किलोमीटर सॉरी वीस किलोमीटरच्या अंतरावरच गाव आहे, म्हणजे जास्त लांब नाही बोलू शकत तुम्ही. तर तुम्ही नक्की येऊन व्हिजिट करा, एक निसर्गाचा अनुभव घ्या तुम्ही. आणि मी इथेच माझा व्लॉग हा एंड करतोय. जर तुम्हाला हा निसर्गरम्य व्लॉग आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या नवी मुंबईच्या आजूबाजूला जे प्र-, प्रदेश आहेत ते पाहता येतील. आणि जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर निक्याला आता आपण तिथे सोडूया, तो जाईल त्याच्या घरी आवरायला आणि आपल्याला आता जायचंय वेशवीला. तर माझा रूट इथून आणि त्याचा रूट इथून. चल निक्या, बाय, भेटू परत.
हो, बाय.